नमस्कार शेतकरी मित्रांनो, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाचा विषय आजचा आपला होणार आहे की ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे अशा शेतकऱ्यांसाठी आनंदाची, महत्त्वाची आणि फायदेशीर माहिती आपलं Organic mahiti यूट्यूब चॅनल घेऊन आलेला आहे. तुम्हाला लवकरच ह्या येणाऱ्या दोन ते तीन आठवड्यापासून तुम्हाला पीक विमा शंभर टक्के मिळणार आहे व त्याची संपूर्ण आणेवारी जाहीर झाली आहे. आणेवारी कशा पद्धतीने आहे आणि तुमच्या तालुक्यात तुमच्या गावाला किती टक्के ही पैसेवारी आणेवारी निघालेली आहे याची संपूर्ण माहिती आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर सर्वात प्रथम सखोल विश्लेषण आणि संपूर्ण माहिती, हे खरी माहिती आहे. आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर खरी माहिती एकमेव आपलं एकमेव असे चॅनल आहे की सखोल विश्लेषण आणि खरी माहिती घेऊन आलेलं आहे. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्व जिल्ह्याची व तालुक्याची पुढील प्रमाणे आणेवारी राहणारी आहे. यादीप्रमाणे मी तुम्हाला सांगणार आहे तुमच्या तालुक्याची आणेवारी किती निघालेली आहे आणि तुम्हाला पीक विमा केव्हा मिळणार. तर चला मोबाईल स्क्रीनवर जाऊया आणि संपूर्ण यादी मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. त्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. परभणी जिल्हा पस्तीस आणेवारी निघालेली आहे. जिंतूर एक्केचाळीस, सेलू सेहेचाळीस, मानवत पंचेचाळीस आणि पाथरी पाथरी चौतीस पैसे आणि सोनपेठ चाळीस पैसे, गंगाखेड बेचाळीस पैसे, पालम बेचाळीस पैसे, पूर्णा चौवेचाळीस पैसे. अत्यंत महत्त्वाची आणेवारी आहे. पीक विमा येण्यासाठी आपल्याला मार्ग मोकळा झाला आहे. हिंगोली चौवेचाळीस पैसे आणि हे अलीकडली गावाची लिस्ट आहे, किती गावांची आणेवारी आहे. कळमनुरी एकोणचाळीस पैसे, वसमत अठ्ठेचाळीस पैसे, औंढा नागनाथ पंचेचाळीस पैसे, सोनगाव पंचेचाळीस पैसे आणि अत्यंत महत्त्वाचं लक्ष राखलेला आपला नांदेड जिल्हा समद्यात कमी आणेवारी, जास्तीत जास्त पीक विमा नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. अत्यंत खुशखबर, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची माहिती. बत्तीस पैसे आणेवारी निघालेली आहे. अर्धापूर सदोतीस पैसे, कंधार तालुका बत्तीस पैसे, लोहा बत्तीस पैसे, जास्तीत जास्त पीक विमा नांदेड जिल्ह्यात मिळणार आहे. सर्वांपेक्षा कमी आणेवारी आपल्या नांदेड जिल्ह्याची व लोह्याची आलेली आहे. भोकर भोकर बत्तीस पैसे, मुदखेड बत्तीस पैसे, हदगाव चौतीस पैसे. अत्यंत महत्त्वाची नांदेड जिल्ह्यामध्ये आपला कंधार तालुका आणि लोह्याला भरपूर पीक विमा मिळणार आहे. हिमायतनगर सदोतीस पैसे, किनवट सदोतीस पैसे, माहूर अठ्ठेचाळीस पैसे, देगलूर छत्तीस पैसे, मुखेड बत्तीस पैसे, बिलोली पस्तीस पैसे, नायगाव बत्तीस पैसे आणि धर्माबाद एकतीस पैसे, उमरी पस्तीस पैसे. ही अशी एकूण आणेवारी आहे. लवकरच आपल्याला पीक विमा मिळणार आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.